नमस्कार, श्री स्वामी समर्थ. भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांच्या साज शृंगाराला विशेष महत्त्व आहे. यामध्ये कपाळावरचे कुंकू, गळ्यातले मंगळसूत्र आणि हातातला लाखेचा चुडा हे बाईच्या रूपात भर पाडणारं विशेष लेणं असतं. मकर संक्रांतीच्या अखंड सौभाग्याचा वसा घेण्यासाठी लाखेचे चुडे घालण्याची परंपरा आहे. विवाहित महिला संक्रांतीला या बांगड्या घालत असतात. त्यामध्ये काचेच्या बांगड्यांना अतिशय महत्त्व आहे. या बांगड्या घालत असताना यात विशेष करून हिरव्या रंगाचा चुडा, हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या विशेष करून घातल्या जातात. त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक महिला तिच्या आवडीनुसार या वेगवेगळ्या कलरच्या बांगड्या ह्या संक्रांतीला घालत असतात. संक्रांतीमध्ये विशेष करून चुड्याला बघा, यालाच काही ठिकाणी लाखेचा चुडा, काही ठिकाणी खण देखील म्हणतात. तर या खण या खणेला विशेष असे महत्त्व असते. संक्रांतीमध्ये प्रत्येक विवाहित महिला हा लाखेचा चुडा ही हातामध्ये घालत असते. काचेच्या बांगड्या हातात घातल्या तरीसुद्धा आपल्याला या एक एक लाखेचा चुडा हा आपल्या हातामध्ये घालायचा असतो. या खणाला, या लाखेच्या चुड्याला संक्रांतीमध्ये विशेष करून अधिक महत्त्व असतं. वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या रंगाचा चुडा घालण्याची परंपरा आहे. वेगवेगळ्या राज्यात चुड्याचा रंग बदलतो. महाराष्ट्रात हिरवा चुडा, लाखेचा लाल चुडा, उत्तरेत पांढरा लाल चुडा, तर बंगालमध्ये हस्तिदंताच्या बांगड्या असतात. महाराष्ट्रात पंढरपूर, तुळजापूर अशा वेगवेगळ्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी लाखेचा चुडा घालणे शुभ मानले जाते. सौभाग्यवती स्त्रिया पंढरपूरला श्री पांडुरंग व रुक्मिणी माता यांचे दर्शन घेतल्यावर लाखेचा चुडा घालण्याची पद्धत आहे. पंढरपूरमध्ये दररोज हजारो व यात्रा काळात लाखो भाविक दर्शनासाठी येतात. त्यामधील स्त्री भाविक रुक्मिणी मातेचा आशीर्वाद म्हणून लाखेचा चुडा घालतात. पंढरीची वाडी चुड्याशिवाय पूर्ण होत नाही. बहुसंख्य भाविक स्त्रिया गरीब असतात, त्या पाटल्या बिलबर यांची हौस लाखेच्या चुड्यांवर पूर्ण करतात. आणि त्यातल्या त्यात मकर संक्रांत म्हटलं की सुवासिनीचं लेणं म्हणून लाखेच्या चुड्याला खूप महत्त्व आहे. लाखेचा चुडा हा संक्रांतीला विवाहित महिलेनी आवर्जून घालावा. बघा, आपण काचेच्या बांगड्या जरी घालत असलो तरी देखील आपल्याला एक एक चुडा हा आपल्या प्रत्येकी हातात घालायचा आहे. आपण काचेच्या बांगड्या कितीही घाला, परंतु त्या काचेच्या बांगड्यांसम बांगड्यांबरोबर आपल्याला हा लाखेचा चुडा, हे खण आपल्याला आवर्जून घालायचे आहे. आता हे खण कसे घालायचे तर बघा, यालासुद्धा एक पद्धत असते, त्या पद्धतीने हा खण घातला जातो. जसा हा खण, हा चुडा विकत मिळतो तो तसाच आपल्याला घालायचा नसतो. तर बघा, हा लाखेचा चुडा हा पटकन तुटतो, पडला तरी पटकन त्याचा तुकडा पडतो.
त्यामुळे या लाखेचा चुडा घालण्याचा घालण्याला देखील एक महत्त्व आहे. जिथे आपण बांगड्या भरतो त्या ठिकाणी हा लाखेचा चुडा तुम्हाला मिळून जाईल आणि हा लाखेचा चुडा बघा त्या ठिकाणी देखील तुम्हाला घालून दिला जाईल. तुम्ही जेव्हा बांगड्या भरायला जाणार असाल तेव्हा तुम्ही तिथे त्यांच्याकडनं हा लाखेचा चुडा तुमच्या हातात आवर्जून घालून घेऊ शकतात. मकर संक्रांतीला या लाखेच्या चुड्याला खणाला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही देखील या संक्रांतीला हा खण, हा लाखेचा चुडा एक एक आपल्या हातात नक्की घालायचा आहे. त्याचबरोबर बघा आपण देवाला वंसतो, त्याचबरोबर आपण सव्वासीन स्त्रियांना स्त्रियांच्या नावाने जे खण पुसतो तेव्हा त्यांना देखील वंसा म्हणून आपण हा लाखेचा चुडा तिथे देऊ शकतो, ठेवू शकतो. तर बघा या लाखेच्या चुड्याविषयीची जीही काही माहिती मला माहिती होती ती तुमच्याबरोबर मी शेअर केलेली आहे. व्हिडिओत सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर पहिल्यांदा असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.